गेलाय सासरवाडीला.
बया आलं मी एकदा माहेरला.
मी पण आलो एकदाच सासरवाडीला. तुझ्या आईला सका माझी इच्छा पूर्ण होईल. पण सुंदरे, मागच्या वेळेस तुझ्या नाणीने टारमाळा घालून माझं टाळकं फोल होतं. ह्या वेळेस तसला काय प्लॅन नाही ना? तसं असेल तर मी इथूनच माघारी जातो बघ. हा,
अहो ते चुकून झालं होतं, मग काय सारखं सारखंच असतंय का?
चुकून म्हणजे तुझ्या घरच्यांची तरास तशी असते बघ, ह्यामुळे मी सासरवाडीला येत नाही.
राहू द्या, काय करू तुमचं.
राहू द्या बिऊ द्या.
बोल्या
कुठे बोले बोल्या बरं तोंडाच्या ह्याच्यामुळे मला सासरवाडीला आणलं का? आले आले माझं स्वागत असं करतात का? तुला नेलं तरी तिकडं तसं, हिथं आलं तरी हिथं असं, ह्याला कुठं न्यायच्या लायकीच नाही हो.
चुकून झालंय ना,
चुकून झालं. अहो नाणी काय समजावं जरा.
अरे डांबरावानी तोंडाच्या, तुला काय दाजीच घावला का गुळणी हाणायला?
अगं नाही, मला डोळे दिदीने गरम पाण्याच्या गोळण्या करायला सांगितलं होत्या. गोळण्या केल्यावर सर्दी होत नाही म्हणले दिदी, म्हणून मी गोळण्या मारत होतो. तेवढं दाजी मध्ये आलं, मग माझी काय चूक आहे?
तुझ्या बापाने इथं गुळणी हाणल्या होत्या दरवाजात. अरे पाहुणं रावळं बघावा, हा चार चौकात ह्याच्यासाठी मला सासरवाडीला बोलवलं का? हा
आता चुकून झालं म्हणतोय ना ते.
अगं चुकून झालं, चुकून तुझ्या तोंडा पिचकारी हाणली असती तर बहिणीच्या बरं नाही हाणली दाजीचा घावला. हा
अहो जावई बापू, चुकून झालं, परत नाही करणार. ए पाणी दे तोंड धुवायला त्यांना.
दाजी तोंड देण्यापेक्षा अजून पिचकारी मारते ती, मग बाहेर तोंड कसं बाहेर निघतंय.
अरे थप्पार तोंडाच्या काळात न उठले का ग? आमुशाला जन्मलं होतं का? असं काय करतोय या देवाने? तो माझ्या तोंडा पिचकारी मारतो म्हणतो. सगळा सत्यानाश केला माझा.
जाऊ बापू, चुकून झालं, तोंड धुवून या घरात तुम्ही चहा प्यायला.
हा आता काय इलाजच नाही, यावंच लागल.
या तोंड धुवून या घरात.
या
दाजी पाणी आणतो.
आणि निघ तिकडे. ह्याला खपार तोंडाचं लाड लाड आलं सासरवाडीला आणि आलेल्या मेहण्याने शिंबूड लावला माझ्या दाढीला. काय काय सहन करावं लागतंय डोलेसाठी. असू द्या. अरे काढ ना पाणी.
काय ग नाणे, ते बोलायचं प्रत्येक वेळेस आलं की असंच असतं.
बक्की बाई, नको नको करून सोडलंय त्यांनी मला. बरं जाऊ दे, तू कशी आहे?
अगं मी बरी, तू बरी आहेस ना?
बरी आहे बाई. बोले मला किती आठवण येते तुझी माहिती आहे का?
पण नाणे मला नानाच कुठं दिसत नाही, कुठे गेलं?
अगं तुझं नाना सकाळीच घोड्याच्या बाजाराला घोडी बघायला गेले ते.
हा हा हा
तुम्ही नाही खपला,
काय म्हणला जावई बापू?
तुम्ही नाही गेला बाजाराला. सुंदरे, अगं डोले कुठं दिसा नाही की ग?
तुमचा मुडदा बसवला तुमचं आलं की झालं का सुरू? हा माझ्यापेक्षा तर तुम्हीच उतावळे झाले तिला भेटायला.
अगं तसं नाही, कुठं दिसत नाही म्हणून सहज विचारलं. कसं आहे डोले नसल्यावर घर कसं सुन सुन वाटतं ना, आणि ते असल्यावर मन भरून येतं.
होय, मी असल्यावर नाही वाटत.
तू तर रोजच असते 1857चा उठाव.
अहो डॉली घरात स्वयंपाक करते.
झालं का तुमचं सुरू परत?
बरं ती जाऊ दे, तुम्ही काय घेणार?
काय सुद्धा नको नानी मला तुमचं चहा नको, काजू नको, बदाम नको. मागच्या वेळेस त्या म्हातारीच्या भट्टीतलं काजू बदाम खायला घातलं मला. मला तुमच्या घरचं पाणी सुद्धा प्यायला नको.
दाजी
हा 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 आलं बघ दिवट, ह्याचीच कमी होती. बोल बाळा. हा
दाजी, तुम्ही आमच्या घरचं पाणी नका पिऊ, पण मी दाजी तुमच्यासाठी म्हशीचं ताजं ताजं दूध काढून आणलंय बघा.
हा, ते सगळं ठीक आहे बोल्या, पण मडक्यात का आणलंय र?
अरे दाजी, मडक्यात उठलं ना गार राहतं दूध म्हणून आणलंय.
हा हुशार आहे मेवना. हा लय डोकं चालतं, कधी कधी कुठं माती खात र मग.
जावई बापू, बघितलं का माझं लेकरू तुमच्यासाठी ताजं ताजं म्हशीचं दूध घेऊन आलाय. अहो ती तर घ्या तेवढं.
ताज आहे म्हणूनच पितोय मी, नाहीतर कुठलं पण प्यायला येड नाही लागलं मला. हा हा सुंदरे, काय दुधाची चव आहे अगं. घरच्या दुधाला नाही एवढी चव, मग इथल्या दुधाला जरा हे थंड. ओके पिऊ पिऊ का?
होय रे भोल्या, ह्या वेळेला बरंच म्हशीनं दूध दिलं.
अगं नाणे, मी सकाळी धार काढून ठेवली होती.
अरे देवा भोल्या, गोट्यात ठेवलेला दुधाचं मडकं आणलं का काय? अरे भोल्या, त्यात कुत्र्यांनी तोंड बुडवलं होतं.
काय कुत्र्याने तोंड घातलं दुधात? ह्या मडक्यात कुत्र्याने तोंड घातलं? लागा तुम्हाला काय आकली बिकली आहेत का नाही? मला हे दूधच प्यायला नको. हा असली इज्जत असली का जावायची सासरवाडीमध्ये? हा थू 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 थू
नाणे, दाजीने मडकं फोडलं ते, आता आपली म्हातारी मिसरी घासून कशात थुकायची?
थुकायची म्हातारे, म्हणजे ती म्हातारी मिसरी लावून ह्या गाडग्यात थुकत होती आणि ह्याच गाडग्यात मला तुमचा मसून वाटा रचला रे कुठं तर नेऊन. अगं ह्याच्यामुळे जग मारत नव्हतो, सासरवाड्याला येत नव्हतो आणि मला सासरवाड्याला घेऊन चला मग ते ए नानी
तुम्हालाच लय हौस आलती ना सासरवाडीला यायची, मग भोगा आता.
जख मारली, सासरवाड्याला आलो, पुन्हा मी अजिबात येत नसतो. एक खापर तोंडाचा सर तिकडे, मी चाललो निघून. अगं डॉली आली, तिला भेटल्याशिवाय कसं जाणार मी? कुठे गेली डॉली? अयो डॉली इकडून कसं काय गेली डॉली?
दूध खराब झालं म्हणून काय, मी आणलंय ना तुमच्यासाठी चहा.
चहा आणला डॉली. मला फक्त तुझ्या विश्वास होता, ह्यांच्या कुणावर विश्वास नव्हता. चहा ए मला चहा आणला तू पितो?
कशी आहेस तू?
ए सुंदरे, अगं आम्हाला पण चान्स घेऊ दे.
हा कशाचा? काय हा गप्पा मारण्याचा व्हय?
गप्पा मारण्याचा. हा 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 बस. डॉली लय दिवसात ना आली, चहा पिऊ का?
प्या ना, नाही तर गार होईल.
हा पितो. वा एक नंबर चहा, तुझ्यासारखा कडक
हा
गरम.
प्याच्या.
वा वा, काय मस्त चहा केलाय का डॉली तू, एक नंबर, अमृतापेक्षा गोड. वा वा.
अहो जावई बापू, काय त्या डॉलीचं कौतुक करताय? अहो तो चहा तर तुमच्या सासऱ्यांनी बनवलाय.
सासऱ्याने? तो तर सकाळीच घोड्याच्या व्यापाराला गेला ना.
मग तुमच्या सासऱ्यांनी सकाळी 8 वाजता चहा करून ठेवलाय.
हा, सकाळी 8 वाजता म्हणजे हा चहा सकाळचा आहे. अरे काय तुम्हाला लाजा बिजा आहेत का रे? सकाळचा 8 वाजताचा चहा आता मला दुपारी 3 वाजता गरम करून आणून दिलाय.
हो, म्हणलं कचऱ्यात फेकण्यापेक्षा तुम्हालाच तो गरम करून आणून द्यावा.
कचऱ्यात फेकण्यापेक्षा? लका तुम्ही तर माझा कचऱ्याचा डब्बाच करून टाकलाय. डॉली तू तर असं नव्हतं करायला पाहिजे, पण असू दे, मी ऍडजस्ट करून घेतो तुझ्यासाठी. हा,
पण तिथे त्या पाचऱ्यात तर मगाशी मी उंदीर पडलेला बघितलं.
उंदीर उंदीर लका म्हणलं घरातलं एक तर धड शहाणा असेल, पण तुमचं रेशन कार्डच खराब आहे रे. आणि उंदीर पल्ल्याला चहा आणून दिला. सकाळी तुम्ही कुत्र्याने तोंड घातल्यावर दूध दिलं.
नाही
लका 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 लका, तुम्ही पार माझ्या इज्जतीची आई बहीण करून टाकली.
दाजी,
मला इथं थांबायचंच नाही, मला निघून चाललं, मला नाही थांबायचं इथं.
पण दाजी मी चहा गाळून आणला होता,
गाळून म्हणजे काय? अगदी त्यात उंदीर पवत होता वरती,
पण तो चाळणीमध्येच राहिला.
चाळणीत राहिला नाही आणि त्याला पण गटकावून टाकतो. हा, म्हणजे तुमचं समाधान होय. काय लागा तुमची फॅमिली निवळ येड्याचा बाजार आहे. हा,
नाही दाजीने माझ्या तोंडावर.
मगाशी कसं माझ्या तोंडावर गोळ्या मारत होता तेव्हा तुला बरं वाटलं, आता आता घे. हा
ए काय तोंड्या, जा बाहेरून तोंड खंगून ये.
जा तिकडे.
अगं सुंदरे, जावई बापूंना कशाला रागाला घालती? जावई बापू थांबा, मी तुम्हाला चहा घेऊन येते.
बघ बघ शिक नानीचं काहीतरी. हा, नानी माझ्यासाठी एवढं काहीतरी करते. तू एक काम कर, बसू नको, जा काहीतरी मदत करू लाग तिला. डॉली तू बस इथं.
सॉरी हा दाजी, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास झाला.
ते चहाचा वय असू दे, तुझ्यासाठी उंदीरच का असा बोका त्याला तळ्याला गिटकायला तयार आहे मी. हा पण डॉली, पण तू काय माझ्या नाराज बिराज आहे का ग?
हा
इतके दिवस का भेटली नाही मला?
नाही नाही दाजी, ते लॉकडाऊन होतं ना म्हणून येता आले नाही.
मग हा हा हा,
आणि पहा ना, एवढं गावात असून सुद्धा साधं मला कोणी शेतात पण फिरायला नेलं नाही, कोणी नेतच नाही मला फिरायला.
म्हणजे तुला फिरायला जायचंय शेतामध्ये?
हा हा
आईला पांडू चांगला मौका आहे. मी काय म्हणतो डॉली, मी दाखवतो की तुला शेत.
हा खरंच?
हो खरंच.
मग आपण एक काम करूया, ताईला पण घेऊन जाऊया, म्हणजे खूप मजा येईल.
कशाला आता तुझ्या ताईला उग कमराला रडकू बांधून न्यायचं या, कशाला उगच, आपण दोघं आहे ना. चल उगा डपड्या मागा तुंतून तुंतुने मागा ढोल ढोल कशाला वाजा न्यायचा, तू आहे ना पिपाणी, मी वाजवतो चल. यायचं.
बरोबर आहे, ठीक आहे चला.
दाजी, कुठं चालला हो तुम्ही?
हा. हे आलंच का काळ मांजर आडवं मसून वाटत चालू आहे. यायचं का तुला? हा? नको ना, इथंच काशी कर मग गप.
डोली तिला घेऊन फिरायला चालला काय? थांबा, तुमचं अक्कालाच नाव सांगतो.
माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली.
मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो.
दाजी, मला ना तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं, विचारू?
हा बोल. हा.
आईला ना ना मरतो त्याच्या आईला वैताग आला. दारू भेटल ना पैसा भेटल ना पैसा. पांडा.
विचार विचार, बिंदास्त विचार, म्हणजे पोरगी पटते की काय? समोर समोर समोर.
पांडा पांडा.
गावात पाय आता लंगडा केला असता बघ तुला. ट्रकच असायला पाहिजे होते रे माझ्याकडे, सारखाच आडवा येतो या.
वाह वाह वाह, मायके में घर वाले और बगल में साली. वाह पांडा वाह, मौज कर दी बेटे तूने तो.
मौज कर, तुझ्या पोटात दुखायला लागलाय का?
पटत बरं ते जाऊ दे, मला 100 रुपये दे लवकर, माझ्या गाडीला पेट्रोल संपले.
100 रुपये प्रत्येक वेळेस कसं असं बिक्कर बघून हातात चंबू असतो रे तुझा.
100 दे लवकर.
जाऊ दे, चांगल्या कामाला चालू आहे, तू बस, तू का उतरले
चांगला का मग तू देतो का नाही? तर रोख्या बाया भवानीचं नाव सांगेल मी वहिनीला मग.
असं कर. नाही नाही नाही, असं असं कर नको, तुझी सगळी सोय करतो.
सांगेल दे.
त्यावेळेस तर का प्रत्येक वेळेस आडवं देतो ना.
दे लवकर, टायर फोडील. दे सगळं दे.
अरे सगळं थोडं तरी पेट्रोल का थोडं.
थोडं.
अरे असला कसला, तू बस तू बस.
कुठं चाललाय?
कुठं तुला काय करायचं, कुठं का जायना, चालू इकडं.
नाही असं विचारलं मग.
तुला पैसे दिलात ना, बस लवकर.
ए,
हे तू तिकडे काय बघ, तिकडे बघ, ती नाही शान एवढे ते, चल.
नाही येत, जा तुम्ही बी. मला बी जायचंय, थोडं काम आहे. आता भागलंय आपलं सगळं, पेट्रोल बी.
अरे दाजी, कुठे गेलं तुझं?
अगं अक्का, दाजी दिदीला घेऊन आताच फिराय गेल्यात, चल लवकर.
ह्याच्यासाठीच आलता ते बाबा इथं, सासरवाडीलाच चल. हम्म? आता त्यांनी फक्त सापडू दिलं, त्यांचं टंगडच मोठे. चल लवकर. चल, कुठं गेलं काय माहिती.
त्याच्या आईला 50ची टाकले, ही सगळी ढकलून ढकलून उतरली. हे म्हणजे असं झालंय, म्हशीपेक्षा रेडकू मोठा असले म्हणे. पण काय ना, एखादा पेट्रोल पंप आला की टाकून देतो. अहो, वहिनी, असं तरा तरा कुठं चाललाय?
अहो भाऊजी, तुम्ही त्यांना आणि डॉलीला बघितलं का कुठं जाताना?
डॉली हा बघितलं बरं का, पण एवढं का आठवत नाही बघा वहिनी मला.
भाऊजी, तुमच्या चपटीची बी सोय करते आणि गाडीतल्या पेट्रोलची बी सोय करते. मला फक्त एवढं सांगा की आमचं हे गेलेत कुठं?
आव तुम्ही चपटीची बी सोय करता ना ह्याची बी सोय करते म्हणल्यावर सांगायची काय गरज आहे? मी तुम्हाला डायरेक्ट रेड हॅर पकडून देतो त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत.
चला.
चल. हे राहू द्या इथंच, ह्याला कोण नेतोय भाकरात आणले, फक्त चावी घ्या द्या, सगळं पेट्रोल संपलंय. चला तुम्ही चला.
<laughs> ते बघ, नाव बघितले का?
हो,
<laughs> कसं वाटतंय तुला मग हे सगळं बघून?
खूप छान वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
हो.
बघ, मी प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी केली. तुला फिरायला घेऊन आलो का नाही?
हो.
हा, तुला नदी दाखवली, पूल दाखवला, आबाळ दाखवलं, विमान दाखवलं, सगळं काय दाखवलं, शेवटी तुला नावच सुद्धा बसवलं.
पण हे तर डबकं आहे.
अगं डबकं जरी असलं पण पाणी तर आहे, नाव तर आहे ना. आणि मध्ये गेल्यावर वार आलं, पल्लं बिलं, त्यामुळे आपलं कडेला बरं आहे आपलं. वार आलं तर इकडून पळून जायला आहे ना.
हा.
मग डॉली, मला एक सांग ना, ते मगाशी गाडीवरती काय विचारायचं होतं का तुला मला?
हा. बरं, विचारते.
विचार, लवकर विचार.